श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पाठिंबा देण्यासाठी वर्णे व अपशिंगे गटातील हजारो कार्यकर्त्यांनी लावली हजेरी. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी आपल्या जलमंदिर पॅलेस येथून पारंपरिक बैलगाडीतून भव्य शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महायुतीच्या महारॅलीसाठी कराड उत्तरमधून वर्णे व अपशिंगे गट तसेच राजे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजर झाला. या हजारो कार्यकर्त्यांचे नेतृत्व राजे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष घाडगे उर्फ रायटर दादा यांनी केले.
आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयन महाराज यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज कराड उत्तरमधून व अपशिंगे गणातून व वर्णे विभागातून सर्व कार्यकर्ते महाराज प्रेमी आज या फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. तरी या सर्वांचं राजे प्रतिष्ठानच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो.
उपस्थित राहिलेलो आहोत. कामेरी गावांचा गावातर्फे राजेंना एकमुखी पाठ पाठिंबा आहे आणि तो दाखवण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत.
छत्रपती उदयन महाराज की जय! छत्रपती उदयन राजे की जय! एक नेता एक आवाज. जय महाराज, जय महाराज. एक नेता एक आवाज. एक नेता एक आवाज.